नमस्कार, सुनयना किड्स अँड किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेशीर आहे. शरीरातील रक्ताची कमतरताही बीटामुळे भरून निघते. हेच बीट आपल्यापैकी बऱ्याच जणांना आवडतही नाही, मात्र त्याची पौष्टिकता पाहता ते आपल्या शरीरासाठी व आहारात खूपच गरजेचे आहे. ज्यांना बीट आवडत नाही अशांसाठी आज आपण बीटाची भाजी ही रेसिपी बनवणार आहोत. मोठी माणसंच काय तर लहान मुले सुद्धा बीटाची भाजी आवडीने खातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच BELL icon ही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी इथे 6 मध्यम आकाराचे बीट घेतलेले आहेत. त्यांच्या वरची साल काढून घेणार आहोत. बीटाचा वरचा आणि खालचा देठही सुरीच्या साहाय्याने कापून घेऊ. अशा प्रकारे बाकीच्या सर्व बीटांची सालेही काढून घेऊ. माझ्या घरी ही बीटाची भाजी खूपच आवडीने खाल्ली जाते, तुम्हीही नक्की करून बघा. आता आपल्या संपूर्ण बीटाची साले काढून झालेली आहेत. हे बीट आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर पातळ आणि बारीक फोडी करून कापून घेणार आहोत. अशा प्रकारे संपूर्ण बीटाचे बारीक तुकडे करून घेऊ. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्याची साले काढून घेऊ. कांद्याचे पातळ उभे स्लाइस कापून घेणार आहोत. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घेणार आहोत. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेणार आहोत. यात पाव चमचा राई घालणार आहोत. त्यानंतर उभा चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्त्याची पाने परतवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांसाठी ही फोडणी मीडियम गॅस फ्लेमवरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आता आपण ह्यात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला घालून फोडणी व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 मिनिटांनंतर फोडणीतला मसाला परतवून झाल्यावर कापून घेतलेला बीट यात घालणार आहोत व त्यावर चवीप्रमाणे मीठही घालून घेऊ. त्यानंतर भाजीमध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालणार आहोत. झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. ही भाजी आपण मीडियम गॅस फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत व 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढून ही भाजी पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे घातलेले पाणी भाजीमध्ये पूर्णपणे मुरले गेले आहे. आता आपण ह्यात 4 ते 5 चमचे ओले खोबरे घालणार आहोत व भाजी परतवून घेणार आहोत.
ही भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत व त्यानंतर ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपली बीटाची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे बनवलेली भाजी खूपच छान लागते. तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आमच्याकडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी सगळ्यांच्याच आवडीची आहे. तुम्हाला मी बनवलेली भाजी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघता येतील. साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही बीटाची भाजी बनवलेली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.